गौण खनिज उत्खननाच्या चौकशीची मागणी. परभणी येथील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात होत असलेल्या गौण खनिज उत्खननाबाबत चौकशी करण्यात यावी अशी मागणी जय किसान आंदोलन स्वराज्य इंडियाचे गोविंद गिरी यांच्या वतीनं जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. विद्यापीठाचा मूळ उद्देश शिक्षण, शेती, संशोधन व शेतकऱ्यांच्या समृद्धीसाठी करण्यात आला असून अनेक गावच्या शेतकऱ्यांनी आपल्या जमीन या ज्या उद्देशासाठी विद्यापीठाला दिल्या, परंतु विद्यापीठात अशा पद्धतीनं गैरकाम होत आहे अशी माहिती देत या प्रकरणी दखल घेत चौकशी करावी व दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी प्रशासनाकडे जय किसान आंदोलन स्वराज्य इंडियाच्या वतीनं करण्यात आली.
जय किसान. मी गोविंद उत्तमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया जय किसान आंदोलन. आज आम्ही राज्यपालाला एक खेदपूर्वक विनंती केली आहे, निवेदन दिले की मागील काही महिन्यापासून परभणी कृषी विद्यापीठामध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणात गैरप्रकारे गौण खनिजाचं उत्खनन चालू आहे. त्या उत्खननामुळं तिथल्या वन्य प्राण्यांच्या जीवनावर प्रतिकूल परिणाम होणार आहे. जे वॉटर रिसोर्सेस आहे विद्यापीठातले तेही नष्ट होण्याच्या मार्गात आहेत. विद्यापीठ कुठल्या आधारावर हे काम करत आहे याची शहानिशा करावी, याची कठोर कारवाई करावी चौकशी करून, अशी आम्ही राज्यपालाला विनंती केली आहे. कारण की शेतकऱ्यांनी शिक्षण, संशोधन आणि शेतकऱ्यांची समृद्धीसाठी विद्यापीठाला जमिनी दिल्या आहेत. विद्यापीठ अशा प्रकारे गैरकाम करू शकत नाही. तरी राज्यपालांनी याबाबत तात्काळ चौकशी करून कठोरात कठोर कारवाई करावी यासाठी आम्ही निवेदन दिले. जय हिंद.
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी.
Loknayak News.